नमस्कार, श्री कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये काजू शंकरपाळे बनवणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी मैदा, त्याच वाटीने अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा. आता यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा ओवा टाकून मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये दोन पळी तेल टाकून घेऊन ते छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे पीठ. इथं बघू शकता तुम्ही, आपलं पीठ एकदम स्मूथ झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथं पीठ मळून घेतलं घेतलेलं आहे. आता आपल्याला ही मळलेलं पीठ दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे. आतमध्ये लेयरमध्ये लावण्यासाठी आपल्याला एक सारण तयार करायचं आहे. इथं वाटीमध्ये मी दोन चमचे तूप घेतला आहे आणि दोन चमचे मैदा घेतला आहे. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तूप आणि मैदा आतलं सारण आपलं रेडी आहे. आपल्या पिठाच्या गोळ्याला बी दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. तर एकसारखं समान आकारात गोळे बनवून घेऊया त्याचे. हे पहा, मी इथं एकसारखे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता त्यामधला एक गोळा घेऊन आपण त्याची पोळी लाटून घेऊया. आपल्याला पोळी जास्त पातळही लाटायची नाही आणि जाडही लाटायची नाही, मीडियम ठेवायची आहे. हे बघा, मी इथं पोळी लाटून घेतलेल्या आहेत. मी चारही पोळ्या अशाच लाटून घेणार आहे. आता इथं मी पहिली पोळी घेतलेली आहे. तूप आणि मैदा मिक्स करून घेतलेलं ते लावून घेऊया पोळीला. छान असं लावून घ्यायचं आहे. तिन्ही पण पोळ्यांना असंच लावून घ्यायचं आहे. असं लावल्याने शंकरपाळ्याला लेयर्स येतात आणि शंकरपाळी खुसखुशीत होतात. सर्व पोळ्यांना असंच लावून घ्यायचं आहे आणि शेवटच्या पोळीला लावायचं नाही. हे बघा, मी तिसऱ्या पण पोळीला लावून घेत आहे. शेवटची पोळी टाकून तिला छान असं कडीनं दाबून घ्यायचं आहे साईडने. आता या पोळीला लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेऊया.
आता आपल्याला ही पोळी जास्त जाडही नाही ठेवायची आणि जास्त पातळही नाही करायची, मीडियम लाटायची आहे. हे बघा, मी एवढी जाड ठेवलेली आहे. तर आपली ही पोळी लाटून झालेली आहे. इथं मी औषधीचं जे झाकण राहतंय ना ते घेतलेलं आहे. आता आपण त्याने झाकणाच्या साहाय्याने आपण आता काजूचा आकार देऊन घेऊया. अगदी मधोमध पोळीच्या मधोमध लागायचं म्हणजे म्हणजे तुम्हाला काजू पाडता येईल. तर तुम्ही बघू शकता अगदी काजूसारखा आकार आलेला आहे. आता आपण हे तळून घेऊया. इथं मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण आता ते शंकरपाळी टाकून घेऊया. तेल आपल्याला जास्त गरम नाही घ्यायचं आहे, मीडियमच राहू द्यायचं आहे. आणि मीडियम गॅसवर आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तळताना तुम्ही बघू शकता एकदम काजूसारखा रंग आलेला आहे याला. हे बघा, सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. तर शंकरपाळी आपले तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तर आपले हे झाले काजू शंकरपाळे तळून, अगदी खमंग, कुरकुरीत आणि चवीला तर एकदम भन्नाट झालेले आहेत. एकदम तोंडात टाकताच विरघळणारे आपले काजू शंकरपाळे तयार झालेले आहेत. या दिवाळीला नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.